नमस्कार, माझे नाव वैखरी ऋषिकेश कापरे. माझ्या शाळेचे नाव माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय. मी इयत्ता पहिली तपनमध्ये शिकते. माझ्या गोष्टीचे नाव वाघोबाची दाढी. एक मोठं जंगल होतं. त्यात एक वाघोबा राहत होता. तो हरणांची शिकार करून खाऊन सुस्त व्हायचा. जवळच एक छोटं देऊळ होतं. तिथे जाऊन जांभया देत डुलक्या घेत बसायचा. असाच एकदा जाम डुलक्या घेत बसला असताना त्याला एक बोकड दिसले. बोकडाला छान दाढी होती. वाघोबाला वाटले, या दाढीमुळे बोकड किती रुबाबदार दिसत आहे, पण मी जंगलाचा राजा असून मला दाढी नाही. मला दाढी असती तर मी किती रुबाबदार दिसलो असतो. किती छान रंग आहे माझा, काळे काळे पट्टे आहेत, पण दाढी का नाही? मला दाढी पाहिजे. वाघोबा रडू लागला आणि विचार करू लागला, आता काय करायचे बरं? मग त्याला एकदम एक आयडिया सुचली. तो देवबाप्पाकडे गेला आणि देवबाप्पाला म्हणाला, देवबाप्पा देवबाप्पा मला दाढी दे. देवबाप्पा त्याच्यावरती प्रसन्न झाला आणि त्याला म्हणाला, मग वाघोबा म्हणाला की मग त्याला थोडी थोडी दाढी यायला लागली. त्यांनी दाढीवरून हात फिरवून पाहिला. वाघोबाला खूप आनंद झाला. तो मोठमोठ्याने हसू लागला, हा हा हा, आता मी रुबाबदार दिसणार. म्हणून मग तो देवबाप्पाला म्हणाला, देवबाप्पा देवबाप्पा मला अजून दाढी दे, अजून दाढी दे. मग त्याची दाढी चांगलीच मोठी झाली. मग वाघोबा खूप आनंद झाला. मग त्या आनंदात असताना त्याला एकदम भुकेची जाणीव झाली. त्याला वाटले आता आपल्याला शिकार करायला हवी. तो उठला आणि चालायला लागला, पण त्याची दाढी पायात येऊ लागली. कसाही पाय टाके तरी दाढी पायात येऊ लागली. तो धावू लागला तरीही दाढी पायात येऊ लागली. शेवटी तो कसा बसा घसरत घसरत पाणी प्यायला गेला. पाणी पिताना दाढीचे केस तोंडात जाऊ लागले. तो रडू लागला आणि देवबाप्पाला म्हणाला, देवबाप्पा देवबाप्पा मी भुकेलेला आहे, तहानलेला आहे, माझी दाढी परत घेऊन टाक. देवबाप्पा त्याला म्हणाला, तुझं रूप किती छान होतं, असं परत दुसऱ्याचं बघून काही मागशील का? वाघोबा म्हणाला, नाही नाही, अजिबात नाही. मग देवबाप्पाने त्याला तथास्तु म्हणून मग त्याची दाढी गेली आणि तो आधीसारखा रुबाबदार आणि आनंदी राहू लागला. धन्यवाद.